नमस्कार, मी Madhavi Joglekar, मुंबई. नाट्य ओसरीच्या वाचन व्रतामध्ये आज मी राधेय, रणजित देसाई लिखित राधेय या पुस्तकातील काही भाग वाचत आहे. गंगेच्या पात्रात उभं राहून कर्ण सूर्योपासना करत होता. पूजा संपवून गंगेची ओंजळ त्याने हाती घेतली आणि ती उंचावत कर्णाची हाक उमटली, कोणी याचक आहे? काही क्षण तसेच गेले. त्याच्या हाकेला उत्तर येत नाही हे बघून कर्णाने ती ओंजळ मस्तकी लावली आणि गंगेच्या चमचमणाऱ्या पाण्यात त्या ओंजळीचे पाणी मिसळले. कर्ण आपले उत्तरीय जिथे ठेवला होता त्या दिशेने चालू लागला. काही अंतर जाताच त्याचे असे लक्षात आले की आपण उत्तरीय जिथे ठेवला आहे तिथे एक श्वेतवस्त्रधारी व्यक्ती आपले उत्तरीय घेऊन उभी आहे. स्थिर पावले टाकत तो पुढे पुढे येऊ लागला. किनाऱ्यावरील ती व्यक्ती न्याहाळण्याचा न्याहाळण्याचा तो प्रयत्न करत होता. श्वेतवस्त्राने ती आकृती रेखाटली गेली होती, पण चेहरा, ती जागा तशीच मोकळी होती. कर्णाच्या मनात विचार आला, मृत्यूचं दर्शन घडलं तर ते असंच असेल का? रूपहीन, श्वेतवस्त्रधारी, शांत, स्थिर. जरा नजीक जाताच त्याच्या लक्षात आलं की ती व्यक्ती स्त्री आहे. त्याबरोबर त्याची नजर खाली वळली. तिथून तो झटकन निघून जाऊ लागला. त्याच्या कानावर शब्द आले, जरा थांब कर्णा. कोण? आणि त्या व्यक्तीकडे त्यांनी बघितलं आणि तो आश्चर्याने जागच्या जागी थिजून गेला. अर्जुनाची आई कुंती, शत्रुपक्षाची माता, आणि तीही अशी भर दुपारी एकाकी. ओळखलंस? आपल्याला कोण ओळखत नाही? पांडवांची माता आहात आपण, वीर अर्जुनाची आई, राजमाता कुंती देवी. कर्णा, माझी एवढीच ओळख आहे का रे तुला? राजमाते, वीरपत्नी, वीरमाता एवढा लौकिक पुरेसा नाही का? कोणता हेतू बाळगून आपण इथे मज मजकडे आला आहात? कर्णा, तुझ्या लौकिकानं मला इथवर आणलं. तुझ्या दातृत्वाला तोड नाही असा तुझा लौकिक, तो खरा की खोटा हे आजमावण्यासाठी मी आले. म्हणजे मी समजलो नाही. त्यात न समजण्यासारखं काय आहे? आज मी तुझ्यासमोर राजमाता म्हणून नाही तर एक सामान्य याचक म्हणून उभी आहे. याचक? आपण माझी थट्टा तर करत नाही ना? अहो, अपूर्णता भरून काढण्यासाठी याचना करावी लागते. जे मुळात सगळं, जे जीवन मुळातच समृद्ध आहे त्यानं याचना कशासाठी करावी? या दुर्दैवी कर्णाच्या निष्कलंक दातृत्वाची अशी क्रूर थट्टा तुम्ही करू नका. कर्णा, मी थट्टा नाही करत आहे रे, तू करतोयस. मी कोण आहे तुला ज्ञात नाही का? आहे ना, राजमाता कुंती देवी, अर्जुनाची जननी. पुरे झालं कर्णा, हे अज्ञानाचं खोटं आवरण किती काळ घेणार आहेस रे? तुला सारं माहितीये, कृष्णाने तुला सगळं सांगितलंय, मी जाणते.
तुझं माझं नातं तुला माहीत नाही का रे? नातं, जे नातं प्रत्यक्ष मातेला सहन झालं नाही त्याचा उच्चार मी तरी कसा करू? कर्णा, मी तुला सांगितलं ना, आज मी एक याचक म्हणून तुझ्याकडे आली आहे. राजमाते, तुला काय हवंय? माझा पौरुष आणि धर्म वगळून हवं ते माग, मी आनंदानं तुझ्या चरणी अर्पण करीन. खरं, आजवर कोणीही याचक कर्णाकडून असा निकाम्या हाताने गेला नाही. माझ्या दातृत्वाच्या विश्वासावरच प्रत्येकजण इथे येतो. तुझ्या शत्रूंना तुझा पराभव हवा असेल, पण मी मी तुझ्या यशाच्या इच्छेनं याचक बनले. मला तुझं यश पाहायचंय, त्यासाठी मी अतृप्त आहे. जे हवं ते मागा. दात्या कर्णानं याचकाला त्याचं कारण कधीच विचारलं नाही. पण तुम्हाला हा सूर्यदाह सहन व्हायचा नाही. चला आपण सावलीत जाऊया. नाही, ज्याच्या दाहानं माझं उभं जीवनच करपून गेलंय त्या सूर्यदाहाची मला भीती नाही रे. माझी चिंता करू नकोस तू, माझं ऐकावं. असं म्हणत कुंतीच्या होकाराची वाट न बघता तो कदंबाच्या छायेकडे जाऊ लागला. कुंती त्याच्या मागून चालत होती. दोघंही वृक्षछायेत आले. कुंतीने आपल्या हातचे उत्तरीय त्याच्या हाती दिले. विचारात गढलेल्या कर्णाने कुंतीकडे पाहिले आणि तिला त्याला त्याने विचारले, काय हवंय आपल्याला? मला तू हवायस कर्णा, मी तुला नेण्यासाठी आली आहे. मला नेण्यासाठी? कुठं? आई मुलाला कुठं नेणार? हृदयाखेरीज दुसरी जागा आहे का रे? मी असं ऐकलंय देवी, सहवासापोटी जिव्हाळा निर्माण होतो. आता मला नेऊन तो जिव्हाळा तुम्हाला लाभेल का? कर्णा, कर्णा, तुला हे कुणी सांगितलं? अरे युधिष्ठिर, भीम, अर्जुन माझे, नकुल सहदेव माद्रीचे, त्या दोघांना जाऊन विचार. मी मी त्या सगळ्यांना सारखा जिव्हाळा सारखा जिव्हाळा दिलाय रे. गैरसमज होतोय माते, मी सापत्ने भावाबद्दल बोलत नव्हतो, जिव्हाळ्याबद्दल बोलतोय. रक्ताचं नातं एवढं एवढं दुर्बल नसतं रे. नातं सांगून नाती कळतात अशी? नातं देखील माते सहवासानच वाढतं. तुझ्या कुशीत मी वाढलो असतो, तुझ्या स्तनातून स्रवणाऱ्या त्या दुधाच्या धारेवर माझं पोषण झालं असतं, तर आई या शब्दाचा अर्थ मला कळला असता, त्यातला जिव्हाळा मला कळला असता. नदी पात्रातून वाहणाऱ्या ओघवती पाण्याला किनाऱ्याची ओट कुठून कळणार ग? एवढ्या प्रौढपणी ते नातं जाणून तुला मिठी मारण्याचं बळ मला कसं येणार? कर्णा, मातृत्व कधीही पराधीन नसतं, नसेलही. मी मातृत्वाचा अपमान करत नाही. नदी पात्रातून वाहत असलेल्या एका अर्भकाला पाहून जर पुत्रहीन राधेला पुन्हा पाना फुटत असेल तर मी जन्मदात्याच्या आईची अशी थट्टा का करेन? पण पण मला तुम्ही अर्जुनाची, माझ्या शत्रूचीच माता दिसता. कर्णा, राजमाते, तू देऊ केलेल्या जिव्हाळ्याबद्दल मी तुझा सदैव ऋणी आहे.
पण पण पुन्हा त्या तुम्ही कलंकित मातृत्वाचा उच्चार करू नका. कर्णा, अरे मातृत्व कधीच कलंकित नसतं हे तुम्ही मला सांगताय? तो दिवस आठवा, नुकत्याच जन्मलेल्या अश्राप जीवाला नदीच्या विवाह विशाल प्रवाहावर सोडून दिला तो दिवस आठवा. अद्याप ज्याला आपल्या इवल्याशा मुठी उघडण्याचं बळही लाभलं नव्हतं त्याला तुम्ही लाटांचा आधार दिला. ज्याच्या दृष्टीला अद्याप रूपाची ओळख झाली नव्हती त्याला तुम्ही नक्षत्रमाळांशी खेळण्याचं सुख दिलं. त्या जीवानं असा कोणता अक्षम्य अपराध केला होता माते, म्हणून त्या जीवाला तुम्ही लाटांच्या स्वाधीन केलं. तेव्हा तुमचं वात्सल्य कुठं गेलं होतं? मातृप्रेमानं ओथंबलेलं हो हे हे मन त्यावेळी का कठोर झालं? पाण्याच्या चार थेंबांनी ते जीवन समाप्त झालं असतं माते, याची जाणीव नव्हती आपल्याला. सुदैवानं तसं झालं असतं तर किती बरं झालं असतं. या कर्णाच्या जीवनाचं पोरखेपण तरी संपलं असतं. माते, कुठल्या अपराधाची शिक्षा मला दिलीस ग? अपराध तुझा नाही बाळा, माझा आहे. नाहीतर तुझे हे कठोर बोल ऐकण्याचं बळ मला आलंच नसतं. पण माझ्यावर काही बंधनं होती रे. कसली बंधनं? पापाचं समर्थन कशाला करता? उलट बंधनं पाळली असती तर आजचा हा दिवस. मर्यादा मर्यादा सोडू नकोस कर्णा. आज आज मी तुला ते सांगायलाच आली. सगळं सांगणार आहे मी आज तुला. फार वर्षापूर्वी माझा पिता कुंतीभोज याच्याद्वारी कठोर तपस्वी दुर्वास आले. त्यांना एक उग्र अनुष्ठान करायचं होतं. दुर्वासांचा कोप सगळे जाणून होते. त्यांच्या पुढे जाण्याची कुणाची हिंमत नव्हती. म्हणून त्यांची सेवा करण्याचं काम माझ्याकडे आलं. एका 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 अजाणत्या बालिकेला त्या महान तपस्व्याची सेवा करण्याची करण्यासाठी किती कष्ट पडले असतील याची तुला याची तुला जाणीव नाही करणार. त्यांचं अनुष्ठान पार पडलं. अंतरिक्षातील देवतांना त्यांनी स्वतःचं गुलाम बनवलं. माझ्या सेवेवर ते प्रसन्न झाले. आपल्या अनुष्ठानाच्या फलाची प्रचिती पाहण्यासाठी त्यांनी माझीच निवड केली रे. अवगत असलेले दिव्य मंत्र त्यांनी मला दिले आणि तो तपस्वी निघून गेला. जिज्ञासा माणसाला स्वस्थ बसू देते? मोह टाळण्याचं माझं ते वयही नव्हतं. जिज्ञासा प्रबळ झाली. एकांती असताना तो मंत्रोच्चार माझ्याकडनं झाला आणि एक दैदिप्यमान पुरुष माझ्या स्वीकारासाठी उभा ठाकला. मी लज्जेनं माझा चेहरा झाकून घेतला.
पण तो दिव्य प्रकाश त्यानं माझ्या विनवणीला जुमानलं नाही रे. आपल्या तेजात मला बद्ध करून टाकलं. आणि एके दिवशी मला कळलं, माझ्या उदरी तू वाढत होतास. रात्रंदिवस माझ्या जीवाला सुख नव्हतं. कुमारी माता, पितृगृहाच्या कुलाला केवढा मोठा कलंक. एका विश्वासू सखीसह मी आश्रमात राहू लागले. भर रात्री अश्व नदीच्या लाटांवर तुझा जन्म झाला तेव्हा तुला सोडून दिलं. ते उरीचा पाना आटला म्हणून नव्हे, तर पितृगृहाच्या निष्ठेनीच ते बळ मला दिलं. आई होण्याचं दुर्दैव असतं, काय असतं ते तुला कळणार नाही. ठीक आहे माते, मी तुला दोष देत नाही. दोष असलाच तर तो आपल्या दैवाचा आहे. नाहीतर माझ्या नशिबी असलं पोरे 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 पोरकेपण का आलं असतं? पोरकेपणाची जाणीव फार भयानक असते माते. तो अनुभव मलाही आहे कर्णा. मी कुंती भोजाची कन्याच नाही, शूर राजाची मी कन्या. माझ्या पित्यानं आपल्या अत्य अपत्यही नातेभावाला कुंती भोजाला मला देऊन टाकलं. पोरकेपणाच्या भावनेत मीही वाढली. माते माते, पण माझ्या माथी काय हे सगळं ग? वाहत जाणं, येईल त्या प्रवाहाबरोबर वाहत जाणं एवढंच आहे ना? ज्या क्षणी या मुलाला तू नदीप्रवाह सोडलंस त्या दिवसापासून मी वाहतोच आहे. निश्चित नियतीच्या लाटांवर वाहण्याखेरीज पोरकं पोर दुसरं काय करणार? माते, तू माझ्याकडे का आलीयस? मी मी तुला न्यायला आली, तुला जीवन द्यायला आली. कसलं जीवन? हक्काचं, मानाचं. कर्णा, मी तुला न्यायला आली आहे. कुठं? पहिलं तिलावर, जिथे तुझे पराक्रमी भाऊ आहेत तिथं, ज्या कुळाशी तू नात्यानं रक्त्यानं रक्तानं बांधला गेलायस तिथं. का आई आपल्या मुलाला का नेते? तू तिचा असतो म्हणून ना. कर्णा, कर्णा, तू माझा आहेस. आई, आई, मी खरंच खरंच तुला तुझा मुलगा वाटतो? मी खरंच तुला हवाय? कर्णा, तू शंका धरतोयस? जन्मदात्या आईच्या हेतूबद्दल शंका? अरे कर्णा, मी तुझ्यासाठी हवं ते करीन. मी सांगितलं तर माझं मुलं तुझा जरूर स्वीकार करतील, प्रेमानं आदरानं करतील, एवढंच नव्हे ज्येष्ठ पांडव म्हणून ते तुला मान देतील. आणि आणि थांबलीस का? द्रौपदी सहावा पती म्हणून माझा स्वीकार करेल असंच ना? हे सारं कृष्णाकडून ऐकलंय माते, ते परत सांगण्याची मुळीच गरज नाही आणि मला त्याच्याशी काहीही कर्तव्य नाही. मी तुला हवाय? हो. मग त्याला एकच मार्ग आहे, तू माझ्याकडे चल. इतके दिवस पांडवांना ते सुख लाभलं, आता आता माझे जितके दिवस शिल्लक आहेत मला ते सुख मिळू दे. चल माझ्या बरोबर. कुठं?
<laughs> पाहिलंस माते, तुझा शांतपणा सगळं सांगून जातोय. तू गप्प राहिलीस. मी तुला नकोच आहे ग. तुला हवी आहे तुझी मुलं, जी तुझ्या प्रेमाखाली वाढली आहे, तुझ्या सहवासात. तुला त्यांची चिंता आहे. माझ्यापासून त्यांच्या जीवनाला धोका आहे असं तुला वाटतंय, म्हणून तू इथे आलीयस. कर्णा, <laughs> मी तुला दोष देत नाहीये. तुझ्या हेतूबद्दल मी शंकाही बाळगत नाहीये. पण मी तुझ्याबरोबर येऊन तुला हवंय ते साध्य होणार नाही. पंडुपुत्र या सूर्यपुत्राचा स्वीकार करणार नाहीत. कर्णा, मी मोठ्या आशेनं आले होते रे. मी तुझी मुळीच निराशा करणार नाही माते. ज्या कर्णानं प्रत्यक्ष शत्रूला सुद्धा कधी रिक्त असताना माघारी जाऊ दिलं नाही, तो आपल्या जन्मदा तो आपल्या जन्मदात्रीला निराश कसा करेल? माते, तू चिंता करू नकोस. तुझी इच्छा सफल होईल. तुझ्या मातृ ऋणाला बद्ध आहे मी, पण मित्र ऋणातही माझं पूर जीवन गुंतवलंय मी. त्या माझ्या त्यासाठी मी माझ्या पुत्राशी सुद्धा युद्ध करीन. तुझ्या पुत्रांचा संहार करणं मला सहज शक्य आहे. अर्जुन हीच खरी पांडवांची शक्ती आहे. मी त्याच्याशीच युद्ध करीन. आम्हा दोघांपैकी कोणीही मृत्यू पावला तरी तुझे पाच पुत्र शिल्लक राहतील. यापेक्षा दुसरं वचन मी तुला देऊ शकत नाही आणि तू ती अपेक्षाही करू नकोस. कुंतीच्या नेत्रातून अश्रू ओघळत होते. गुदमरल्या आवाजात ती म्हणाली, तू सारं मला दिलंस, पण माता असूनही मी तुला काहीच दिलं नाही रे. तुझा आशीर्वाद माझ्यासाठी काय कमी मोलाचा आहे? माते, तू तुझ्या या मुलाला आशीर्वाद दे. ज्याच्या आकांक्षेनं, ज्याच्या यशाच्या आशेनं, कीर्तीच्या लोभानं मी धर्मापासून विचलित होणार नाही, एवढाच आशीर्वाद तू मला दे. कुंतीनं प्रेमभरानं आपला उजवा हात कर्णाच्या उघड्या खांद्यावर ठेवला आणि ती अनिमिष नेत्रानं कर्णाकडे बघत राहिली.